कुतुबशहाचा दरबार भरलेला आहे आणि कुतुबशहाच्या दरबारामध्ये छत्रपती shivaji maharaj आपल्या मावळ्यांसोबत येतात. कुतुबशहाच्या दरबारामध्ये खूप सारे हत्ती घोडे आहेत. दरबार असा सुसज्ज भरलेला आहे. छत्रपती shivaji maharaj आणि त्यांचे मावळे त्या दरबारामध्ये त्या हत्तींना आणि घोड्यांना आश्चर्यचकित होऊन पाहतायत. तेवढ्यात कुतुबशाह छत्रपती शिवाजी राजांना म्हणतो, अ राजे, आपके दरबार में है क्या इतने हाथी घोडे? त्यावेळी छत्रपती शिवाजी राजे सांगतात की अरे आमच्या दरबारामध्ये असे हत्ती घोडे नाहीये, पण आमच्या दरबारामध्ये एका एका हत्तीला पातळ पाडण्याची ताकद ठेवणारा मावळा आमच्या दरबारात आहे. त्यावेळेस सांगतात की आता याची आपल्याला परीक्षा घ्यावी लागेल म्हणून कुतुबशाह उभा राहतो आणि झुंज लावायची ठरवतो. छत्रपती शिवरायांच्या मावळ्यामधला एक सडपातळ, अंगाने एकदम सडपातळ असणारा मावळा उभा करतो आणि मावळ्याला रणांगणात बोलवतो. आणि पुन्हा हत्तीच्या दरबारामध्ये जातो, हत्तींचा जो घोळका आहे त्या हत्तीमध्ये जातो आणि नशेमध्ये असलेला हत्ती रणांगणामध्ये सोडतो. छत्रपती शिवाजी राजांचा जो जो मावळा आहे त्याच्या मनात विचार येत आहे की आता जर आपण हार मानली तर आपल्या राजाने चारी बादशहांना मांडी खाली रगडलंय, आपल्या राजाचा अपमान होईल. आता जर आपण हार मानली तर आपल्या स्वराज्याचा अपमान होईल. अरे फक्त जिजाऊंना मुजरा करणारा जी टोप माझ्या राजाच्या डोक्यावर आहे त्या राजाचा अपमान होईल. मला इथं हार मानून चालायचं नाही. छत्रपती शिवरायांचा मावळा तलवार घेऊन रणांगणामध्ये उभा आहे आणि तो पिसाळलेला हत्ती त्याच्या अंगाकडे धावत येतोय. त्या हत्तीनं त्याला उचलायला आपटायला सुरुवात केली. तो मावळा पुन्हा पुन्हा रक्ताबंबाळ होऊन खाली पडायचा, पण पुन्हा पुन्हा त्याच्या मनामध्ये तोच विचार यायचा की अरे आपण जर आता इथं हरलो तो आपला राजा हरेल, आपलं स्वराज्य हरेल, आपल्या जिजाऊंचा अपमान होईल, माझ्या स्वराज्याचा अपमान होईल. आणि तो मावळा हरत नाही, पुन्हा उभा राहतोय आणि लढायला सुरुवात करतोय. तो हत्ती पाठमोरा उभा आहे. त्या हत्तीची शेपटी त्याच्या हातामध्ये येते. विचार केला असता तर त्याच ठिकाणी त्या मावळ्यानं हत्तीवर मागून वार करून हत्तीला कोसळवलं असतं. पण मर्द मराठ्यांची अवलाद आहे, पाठी मागून कधी वार करायचे नाही. त्या मावळ्यानं उंच झेप लगावली आणि हत्तीच्या सोंडीवर जोरदार वार केला. हत्ती कोसळला, ओरडायला लागला आणि पुन्हा स्वराज्याचा, छत्रपती शिवरायांचा आणि माझ्या या महाराष्ट्राचा विजय त्या मावळ्यानं करून दाखवला.